मांजरी येथील दरोडयाचा गुन्हा चोवीस तासात उघड करून तीन आरोपी जेरबंद, तीन विधी संघर्षित बालक ताब्यात घेऊन सोने आणि चांदीचे दागिने केले हस्तगत. दिनांक तीन एक दोन हजार सव्वीस रोजी पाच ते साडेपाचच्या दरम्यान शिवचैतन्य कॉलनी नंबर एक शेवाळेवाडी पुणे येथील महावीर ज्वेलर्स या सराफ दुकानात चार ते पाच अनोळखी चोरट्यांनी धारदार शस्त्रांचा धाक दाखवून काउंटरची काच फोडून दुकानातील डिस्प्ले बोर्ड आणि कपाटातील एकूण पाचशे अठ्ठावीस पूर्णांक आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असे एकूण बावन्न लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल दरोडा टाकून जबरीने घेऊन गेले आणि याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून हडपसर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर चार दोन हजार सव्वीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे दहा दोन तीनशे बारा याप्रमाणे दिनांक चार एक दोन हजार सव्वीस रोजी दाखल केला आहे. नमूद गुन्हा घडताच तात्काळ घटनास्थळी भेट देऊन माननीय वरिष्ठांचे आदेशान्वये गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना दरोडा आणि वाहनचोरी विरोधी पथक दोन व युनिट पाच गुन्हे या शाखेचे पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांच्यासह सरकारी आणि खासगी वाहनांनी मांजरी, लोणी काळभोर, हडपसर पोलीस स्टेशन हद्दीत सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत आरोपींचा शोध घेत असताना दिनांक चार एक दोन हजार सव्वीस रोजी द्राक्ष संशोधन केंद्राजवळ मांजरी बुद्रुक पुणे येथे तीन संशयित मिळून आले. त्यांना जागीच ताब्यात घेऊन नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावे एक विधी संघर्षित बालक, दोन प्रवीण महादेव शिंदे वय वर्ष अठरा राहणार कानिफनाथ नगर हनुमान मंदिराजवळ गंगानगर फुरसुंगी तालुका हवेली जिल्हा पुणे अटक, तीन भावेश राजेश चव्हाण वय वर्ष वीस राहणार सर्वे नंबर दहा उन्नतीनगर रविदर्शनजवळ हडपसर पुणे अटक असे सांगितले. सदर आरोपींकडे गुन्ह्याचे अनुषंगाने तपास करता त्यांनी सदर गुन्हा त्यांचे साथीदार चार राजदीप संतोष जगताप वय वर्ष एकवीस राहणार लोणी काळभोर तालुका हवेली जिल्हा पुणे अटक आणि इतर तीन विधी संघर्षित बालक ताब्यात यांच्यासह केल्याचे सांगितले. नमूद पाहिजे आरोपींचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेता ते छत्रपती संभाजीनगर येथे गेले याबाबत माहिती प्राप्त झाल्याने युनिट पाच गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी श्री अभिजित पवार आणि पोलीस अंमलदार यांना तात्काळ रवाना केले असता तेथे दोन विधी संघर्षित बालक आणि राजदीप संतोष जगताप राहणार कोळी रिपीट राहणार लोणी काळभोर तालुका हवेली जिल्हा पुणे हे मिळून आले. तसेच सदर विधी संघर्षित बालक यांच्याकडे गुन्ह्यातील गेलेल्या मालापैकी एकूण दोनशे चोवीस पूर्णांक ब्याण्णव ग्राम वजनाचे पिवळ्या धातूचे दागिने आणि एकशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सिल्वर रंगाचे धातूचे दागिने मिळून आले.
वरील दागिन्यांची प्रतवारी आणि वजन करणे बाकी आहे. तसेच वरील मिळून आलेले तीन आरोपी आणि तीन विधी संघर्षित बालक यांची ससून हॉस्पिटल पुणे येथे मेडिकल तपासणी करून त्यांना पुढील कारवाई कामी मांजरी पोलीस स्टेशन पुणे शहर येथे हजर केले आहे. सदर गुन्हा माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन श्री राजेंद्र मुळीक यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री छगन कापसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सी बी बेरड, पोलीस उपनिरीक्षक एस जे तानवडे, पोलीस अंमलदार राजेश लोखंडे, राजू पुणेकर, संतोष होले, परेश सावंत, राहुल इंगळे, संदीप येळे, विनायक येवले, विक्रांत सासवडकर, प्रफुल्ल मोरे, सर्व नेमणूक दरोडा आणि वाहन चोरी विरोधी पथक दोन गुन्हे शाखा यांनी उघडकीस आणला आहे. तसेच नमूद कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार, अमित कांबळे, अकबर शेख, गणेश माळे, राहुल ढमढेरे, सर्व नेमणूक युनिट पाच गुन्हे शाखा पोलीस अंमलदार जहांगीर पठाण, किशोर दुशिंग, सुभाष आव्हाड, विशाल इथापे, सर्व नेमणूक युनिट चार गुन्हे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस अंमलदार कणिफनाथ कारखेले, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवले, सर्व नेमणूक युनिट सहा गुन्हे शाखा पुणे शहर यांनी केली.